नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे वरणफळं. वरणफळं म्हणजे काय, कोण Chakolya म्हणतं, पण Chakolya म्हणजे वरणफळं असतं असं नाही आहे. Chakolya वेगळ्या, वरणफळं वेगळं. वरणफळाला डाळफळं पण म्हणतात. आणि माझ्या घशात झाल्या गडबड, त्यामुळं मला तिखटच खायचं नाही म्हणून सांगितले डॉक्टरांनी. अजिबात तिखट नाही आणि मला तर तिखटाशिवाय जमत नाही बघा. हे वरणफळं आणि Varan खाऊन मला आलाय कंटाळा. आता काय करायचं सांगा आता तुम्हीच. एक दिवस Varan करते, एक दिवस वरणफळं करते. आता करायची डाळ खिचडी. काय करणार, घशात खूप उष्णता झाली आहे माझ्या, म्हणजे ते फोड उठतात ना उष्णतेचे, ते झालं, त्यामुळे अजिबात तिखट लागू देत नाही आहे. आणि तुम्ही तर बघता माझ्या भाज्या असल्या झणझणीत असतात, कारण बाई मी एकतर कोल्हापूरची, त्यामुळे एकतर मिळमिळीत खायची सवय नाही आहे मला. आणि हे डॉक्टरांनी सांगितलं आहे काय ते बघा, काय करायचं सांगा. हे असलं खाऊन खाऊन ना अजून आजारी पडायची वेळ आली आहे माझ्यावर. तर चला आपण काय करूया, वरणफळं कशी मी केल्यात ते तुम्हाला दाखवते. हं? काय केलं, आपली मुगाच्या डाळीची केलेली आहेत, ते जरा हेल्दी पण असतात. मुगाची डाळ घेतली छान कुकरमध्ये ना धुवून घेतलेली आहे, धुवून घेत आहे मी. धुवून झाल्यानंतर काय करायचं, ही डाळ कुकरमध्ये छान शिजवून घ्यायची. त्याच्यामध्ये फक्त मी काय टाकणार आहे, हळद टाकणार आहे, हिंग टाकणार आहे, एवढंच टाकणार आहे. ते टोमॅटो वगैरे तर अजिबात नाही टाकणार, माझ्या अजून तोंडाची चव जाईल माझ्या. पण टोमॅटो टाकलेलं मला शक्यतो आवडतच नाही, त्यामुळे मी आपलं हळद आणि हेच टाकणार आहे, कारण आंबट वगैरे लागतं, त्यामुळे मला नाही आवडत टोमॅटो टाकलेला. शक्यतो मला मी कोणत्याच भाजीत टोमॅटो टाकत नाही. जर ह्याच्या काय ते ह्याच्या भाज्या असतील ना, मसाल्याच्या करणार असेल, वाटणाच्या, त्याच भाजीत मी शक्यतो टाकते, पण असं रेग्युलरच्या भाजीमध्ये मी अजिबात टोमॅटो टाकत नाही. तर काय करायचं आता, हे छानपैकी डाळ शिजवून घ्यायची कुकर कुकर कुकरमध्ये मस्तपैकी. आणि तुम्ही जर एक हे सेपरेट डायरेक्ट फोडणी टाकणार असाल तरी तसं पण टाकू शकता, पण मी असं करून घेणार आहे, म्हणजे हे इझी जातं. तर चला आपण छानपैकी आता कुकरच्या एक दोन ते दोन तीन शिट्ट्या काढल्या तरी डाळ छान शिजवून जा शिजून जाते, त्यामुळे काही जास्त वेळ लागणार नाही. तर आता आपण डाळ शिजवून घेऊया. आणि त्यानंतर काय करायचं, डाळ शिजल्यानंतर एका साईडला आपण फोडणीची तयारी करूया. म्हणजे काय करायचं, लसूण चेचून घ्यायचा. तर लसूण चेचण्यासाठी माझ्याकडे एक छोटा पण खलबत्ता आहे आणि मोठा पण खलबत्ता आहे. मोठा खलबत्त्यामध्ये ठेचा वगैरे केलेला बघितला असाल, मी वांग मसाल्याचा मसाला पण केलेला आहे, त्यात ते बघितला असाल मोठा खलबत्ता. आणि हा छोटा पिल्लू पिल्लू खलबत्ता पण आहे माझ्याकडे. आता आपण लसूण छान चेचून घेऊया. आणि चेचता चेचता लसूण उडतो इकडे तिकडे, गावभर इसकटतो. तर इसकटलेला खाली पडलेला थोडासा आपल्या ओट्यावरचा गोळा करून घ्यायचा, नाहीतर पडलाय पडू दे असं म्हणायचं नाही. बघा पडलाच, बघा नाव काढला काढला पडला, म्हणजे गावभर त्याला इसकटण्याची सवय लागलेली असते. असं चेचलं की उडून जातो.
ठीक आहे, चला त्याचं कामच आहे इकडं तिकडं पळायचं. तर आपण छान असा लसूण चेचून घेऊया आणि ल आपण वरणाला जी फोडणी करणार आहे तेच फोडणीचं वरणच करून घ्यायचं आहे एक टाईपचं, ते फक्त थोडंसं ते घट्ट असणार आहे. तर ठीक आहे, आपलं डाळ शिजते तोपर्यंत आपण आता ह्याची तयारी करून घेऊया. म्हणजे ते जे वरण फळं टाकणार आहे त्याच्या म्हणजे काय करायचं, चपातीची कणिक असते ना त्याचीच मी हे करणार आहे. कोण कोण ओवा वगैरे घालतं, मी तसलं काय घालणार नाही आहे. फक्त प्लेन आपलं मिठाची चपात मीठ घालून चपातीची कणिक करतात ना तशी केलेली आहे. ती लाटून आता मी ठेवत आहे बघा. आणि छान एक मोठी चपाती लाटायची, पातळ लाटा जाड लाटा काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला जसं वाटतं तसं लाटा. आणि त्यानंतर काय करायचं, आपला चाकू घ्यायचा आणि चाकूने त्याचे आपण शंकरपाळी वगैरे करतो ना तशा पद्धतीने त्याचे काप करून घ्यायचे. तुम्ही आता बघू शकता मी काय कशी करते ते. आणि एका चपातीचं मी करणार आहे, कारण जास्त वरण करून त्यातलं वरण थोडंसं प्यायला पण ठेवणार आहे काढून. आणि ते नंतर घट्ट पण होतं. शेवटी शेवटी आता गार झालं ना, श म्हणजे सकाळी सकाळी जर केलेलं असेल तर दुपारपर्यंत पूर्ण ती डाळ असेल ती घट्ट होऊन जाते. त्यामुळे करतानाच थोडंसं पातळ करा, नाहीतर तुम्ही म्हणाल काय पातळ पाणी करून दाखवले, असं काही नाही आहे. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. करताना दिसतं पातळ पण डाळ नंतर एकदम घट्ट घट्ट होते किती जरी पातळ केलं तरी. तर आता अशा पद्धतीने मी काप करून घेणार आहे. आणि हे काप केल्यानंतर जे आता आपण फोडणी टाकणार आहे ना त्याच्यामध्ये काय करायचं ते सगळं टाकायचं आहे. तुम्हाला मी ते पुढे पुढे दाखवणारच आहे. त्याआधी आपण हे याचे काप करून घ्यायचे. आणि हे वरणफळं असतात ना ते लहान मुलांनासुद्धा खूप पौष्टिक आहे, अजिबात तिखट नसतं, कारण चटणी आणि मिरची घालण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे लहान मुलांना पण तुम्ही घालू शकता आणि ज्यांना दात वगैरे नाही आहेत त्यांना पण हे घालू शकता. आणि Chakolya म्हणजे कसं असतं, ते चकोल्याचा प्रकार वेगळा आहे, तो मी तुम्हाला एक दिवस दाखवून देईलच. पण आत्ता वरणफळं बघा कसे असतात. डाळ डाळ फळं पण म्हणतात त्याला, डाळ फळं, वरणफळं आणि डाळ फळं असं आहे. आमची आजी वरानफळं म्हणायची त्याला, वरणाला Varan म्हणायची, वरानफळं. तर ठीक आहे, असो कोण कोण काय काय म्हणतं ते ठीक आहे. आपण आता करूया वरणाची तयारी, म्हणजे व वरण करूया आणि त्याच्यानंतर वरून फळं टाकूया. वरण करताना काय करणार आहे, आता नेहमीप्रमाणे आपण पातेलं ठेवणार, त्याच्यामध्ये तेल टाकणार, त्याच्यानंतर तेल तेल गरम झाले का बघण्यासाठी एक एकच एक दोन जिरे टाकून बघणार. ते सगळे सगळे सेम प्रोसिजर आपण करणार आहे, याच्यामध्ये काही वेगळं नसणार आहे. तसंच चला आता करूया. तेल ता तापले का बघायचं, त्यानंतर जिरे मोहरीची फोडणी टाकायची मस्तपैकी. आणि जिरे जिरे मोहरीशिवाय फोडणी जिरे मोहरीच्या फोडणीशिवाय वरण अजिबात चांगलं लागत नाही, त्यामुळे जिरे मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा, लसूण टाकायचा, तो छान भाजून घ्यायचा. आणि हळद आपण ऑलरेडी थोडीशी डाळ शिजवताना टाकलेली आहेच, फक्त थोडीशी तेलामध्ये भाजण्यापुरती थोडीशीच टाकायची. आणि हे सगळं छान भाजून घ्यायचं, कारण लसूण आपण जास्त बारीक केलेला नाही आहे, एकदम पेस्ट केलेली नाही आहे, मोठा मोठा चेचलेला आहे, त्यामुळे लसणाचा वास जाईपर्यंत छान तेलात भाजायचं.
कढीपत्ता तर भाजणारच आहे आपण, कढीपत्ता आणि लसूण सगळं ते छान भाजून घ्यायचं. असा घरभर वास सुटला पाहिजे, करपून द्यायचं नाही, करपलेला वास नाही, फोडणीचा वास छान सुटला पाहिजे अशा पद्धतीनं भाजायचं. लसूण टाकायचा आणि त्यानंतर जी शिजवलेली डाळ आहे आपण ती सगळी याच्यामध्ये टाकायची. आणि जास्त घट्ट झाले असेल तर थोडंसं आपण पाणी, गरम पाणी टाकलं तरी चालतं. गरम पाणी टाकून पूर्ण हे करून आपण त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. आता हे बघा आपलं भाजत आहे. क काय जिरं मोहरी, लसूण आणि कढीपत्ता एवढंच टाकलेलं आहे. आता वरून मी थोडंसं हळद टाकणार आहे, कारण ऑलरेडी आपण टाकली होती हळद, हळद आणि हिंग टाकलेला होता, त्यामुळे आता थोडंसं टाकलेलं आहे मी, हळद टाकलेली आहे. आणि आता यानंतर आपण जे हलवलं डाळ झालेली होती ना, हो का तुम्हाला दाखवते इथं डाळ मी, ही अशी घट्ट आहे डाळ. ह्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून आपण थोडीशी पातळ करून घ्यायची, कारण जे आपण एवढी पातळ करून पण अजून गरमच आहे बघा, हे बघा थोडंसं वाफण येते त्याच्यामध्ये आणि पूर्ण रवीने वगैरे गटळायची काही गरज नाही आहे. आप तुम्ही हाताने पण असं गट्टळणे म्हणतात बघा त्याला, किंवा असं हलवणे म्हणतात. हा चमच्याने रवीने हलवल्यानंतर अजून जरा घट्ट म्हणजे अशी एकदम स्मॅश केल्यासारखी होते, पण चमच्याने हलवल्यावर पण होते. आता हे सगळं काय करायचं आपण आता फोडणीत ओतायचं. फो आणि हे टाकल्यानंतर वास खूप छान येतो बरं का. तर चला आपण आता हे सगळं फोडणीमध्ये ओतूया आणि छानपैकी आपलं Varan Varan तयार झालेलं आहे. आणि याच्यामध्ये अजून पाणी टाकून थोडंसं पातळ करूया आणि त्यानंतर आपण केलेली ती फळं आहेत ती सगळी याच्यामध्ये सोडूया, छान शिजवून घेऊया. आणि ही सगळी प्रोसिजर आता तुम्ही पटपटपट पुढे बघा कसे वाटतात Varan फळं, नक्की मला सांगा.